जीवनात यशस्वी होण्यासाठी कायम शांत डोक्याने मेहनत घेणे आवश्यक आहे, तरच जीवनात आमूलाग्र बदल होऊन भविष्य उज्ज्वल होईल. युफोरिया म्हणजे अत्यंत आनंद, परमानंद, सुखाची भावना निर्माण होते, जिथे व्यक्तीला खूप जास्त उत्साह आणि आनंदी वाटते, असे उद्गार सुप्रसिद्ध कलाकार ताहा शाह बडूशा यांनी गुरुवार दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी रसायनी येथील पिल्लई कॉलेजच्या कॅम्पसमध्ये काढले.
पारो जो है, it's a true story. It's a story about bride slavery. आज हम सब यहाँ पर हैं, बहुत खुश हैं, we have good families, हम लोग पढ़ाई कर रहे हैं, पर ऐसे भी लड़कियां हैं जो 13-14 साल में उनको किडनैप किया जाता है, उनको ट्रैफिक किया जाता है. And Paro is a community जहाँ पर ये जो किडनैप किए गए जो लड़कियां हैं उनको बेचा जाता है और बेचने के बाद उनकी असली में शादी भी हो जाती है, पर शादी के बाद उनको वो आइडेंटिटी, उनको वो इज्जत, उनको वो रिस्पेक्ट जो वो डिजर्व करते हैं, जो हर औरत यहाँ पे डिजर्व करती है और वो भी डिजर्व करते हैं, पर उनको नहीं मिलती. They don't have any rights on their children. They don't have any rights on their family. They don't have any rights on the money that they earn. Those ladies are basically slaves in an official manner. ये फिल्म जो है, I heard, it's a story and it's a film जो हमने अवेयरनेस पैदा करने के लिए बनाई है. जितने लोग इसको सपोर्ट करेंगे उतना ही जो ये पारो की जो कम्युनिटी है उनको वो बेनिफिट मिलेगी. आज हम बहुत ही प्राउड हैं कि हम ये कह सकते हैं कि ये फिल्म की वजह से आज 60,000 जो औरतें हैं उनको आइडेंटिफिकेशन मिल रही है.
Paro the untold story of bride slavery हा एक प्रभावी आणि भावनिकरित्या ढवळून टाकणारा चित्रपट प्रदर्शित होत असून त्याचा प्रोमो आणि रसायनीतील पिल्लई कॉलेजच्या वार्षिक साहित्य सांस्कृतिक कार्यक्रमात ऑस्कर लीगल ॲडवायझर कंपनीचे संस्थापक अक्षत खेतान प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. भारतीय चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटी ताहा शाह बधूशा हा त्यांच्या ऑस्कर यादीत असलेल्या पारो या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी आले होते.
अभिनेता ताहा शाह बधूशाह एका धाडसी नवीन भूमिकेत दिसणार आहे, जी लोकांच्या धारणांना आव्हान देईल. रसायनीतील पिल्लई कॉलेज दरवर्षी नवनवीन कार्यक्रम सादर करतात आणि मान्यवर कलाकार, साहित्यिक यांना आमंत्रित करतात. यावेळी डॉक्टर निवेदिता श्रेयांश, इंजिनियर विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर जगदीश बाकल, डॉक्टर रिंकू शांतनू, अमर मांगे, ममता पाटील, अमृता देशपांडे उपस्थित होते. सम्राट मराठी LIVEसाठी राहुल जाधवसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.